जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात आषाढी एकादशीनिमित्त बाळगोपाळांचा दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला.
जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात प्राथमिक शाळेच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त बालगोपाळांच्या दिंडी सोहळ्याचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. संस्थेच्या संचालिका डॉक्टर राधिका चिलका यांच्या हस्ते प्रशालेचे मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर, बालवर्गाच्या मुख्याध्यापिका वैशाली सुरवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखीचं आणि संस्थेचे संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी अश्वासह गोल रिंगण सोहळ्याचा आनंद घेतला. यावेळी हरिनामाचा गजर करत, अभंगाचं गायन करत विद्यार्थ्यांनी पावलं खेळली. विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मीराबाई, संत मुक्ताबाई यांच्या वेशभूषेतील मुलांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शेवटी विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांचं सहकार्य लाभलं.